तर मविआची सत्ता येणार असा विश्वास संजय राऊतांनी व्यक्त केलाय. 26 तारखेला सत्ता स्थापनेचा दावा करणार असल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे. सर्व आमदारांना एकत्र आणणार, mumbai त मविआच्या सर्व आमदारांना एकत्र आणणार आणि त्या सर्व आमदारांची एकत्र निवास व्यवस्था करणार असंही राऊतांनी सांगितलंय. काही अपक्षांचा आम्हाला पाठिंबा आहे असंही राऊतांनी म्हटलंय. महायुतीकडून पैसे वाटप होतंय असा आरोप देखील संजय राऊतांनी केलाय.
काही अपक्ष आमच्याबरोबर आतापासूनच त्यांनी आम्हाला पाठिंब्याची इच्छा व्यक्त केलेली आहे आणि आतापासूनच एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस वगैरे जी मंडळी आहेत बरं का, जे उशाला नोटांची बंडलं घेऊन झोपतात, त्यांना झोप लागत नाही त्याशिवाय, किंवा गादीमध्ये पण पैसे टाकून झोपतात, हां, त्यांनी आतापासूनच या अपक्षांना वगैरे 50-50 कोटी, 100-100 कोटीची ऑफर द्यायला सुरुवात केली. याचा अर्थ आम्ही जिंकतो आहोत. हे सर्वेवाल्यांना सांगा तुमच्या, जेव्हा हे असे लोक त्यांना जिंकण्याची एवढी खात्री असेल तर आतापासून हे पैशाच्या थैल्या पाठवल्या नसता लहान पक्ष, अपक्ष वगैरे लोकांना. आम्ही असं ठरवलंय काल की आमचे जे निवडून आलेले आमदार आहेत त्यांना एकत्र mumbai त आणणं गरजेचं आहे. ग्रामीण भागातल्या अनेक आमदारांना mumbai त निवास व्यवस्था नाही. नवीन आमदार येतील, जुने आमदार असतात त्यांची काहीतरी व्यवस्था असते, पण ग्रामीण भागातून गडचिरोलीपासून चंद्रपूर, नांदेड नवीन आमदार निवडून येणं, ते mumbai त राहणार कुठे एकत्र, त्यांची निवास व्यवस्था आम्ही एकत्र करावी असा एक आमचा काल निर्णय झालेला आहे.
तर ठाकरेंच्या नेतृत्वाखाली सरकार बनवण्याचा प्रयत्न असल्याचं विधान संजय राऊतांनी केलेलं आहे. उद्धव ठाकरेंसारखं सरकार कुणीही चालवलं नाही, ठाकरेंच्या नेतृत्वाखाली सरकार बनवण्याचा प्रयत्न असल्याचं संजय राऊत म्हणाले. तर संजय राऊतांनी सत्ता स्थापनेबाबत हे मोठं विधान केलेलं आहे. उद्धव ठाकरेंसारखं सरकार कुणीही चालवलेलं नाही, त्यामुळे ठाकरेंच्या नेतृत्वाखाली सरकार बनवण्याचा प्रयत्न असल्याचं वक्तव्य संजय राऊत यांनी केलेलं आहे.
Zee 24 taas.